सायबर फ्रॉडचे वेगवेगळे प्रकार आपण पाहिलेले आहेत. मात्र नाशिकमध्ये एक धक्कादायक प्रकार सुरू होता. एका बंगल्यामध्ये अवैधरित्या कॉल सेंटर चालवलं जात होतं. त्या कॉल सेंटरमधून चक्क अमेरिकेतल्या नागरिकांना गंडा घातला जात होता. गेल्या दोन वर्षांपासून बिनदिक्कत हा प्रकार सुरू होता. यामध्ये शेकडो अमेरिकन नागरिकांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय.
नाशिकमधल्या अश्विन नगरमधला हा बंगला. या बंगल्यात धक्कादायक प्रकार सुरू असल्याचा सुगावा पोलिसांना लागला होता आणि म्हणूनच पोलिसांनी या बंगल्यावर अचानक धाड टाकली. या बंगल्यात एक अवैध कॉल सेंटर सुरू होतं आणि या कॉल सेंटरमधून थेट अमेरिकेतल्या नागरिकांना गंडा घातला जात होता.
या बंगल्यात दुसऱ्या मजल्यावर एका गुप्त खोलीमध्ये हे कॉल सेंटर थाटण्यात आले होते. शुक्रवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास गुन्हे शाखेच्या पथकाने इथे छापा टाकला आणि जवळपास बारा लॅपटॉप, तेरा मोबाईल, सर्व्हर यासह सात जणांना ताब्यात घेण्यात आले. या सातमध्ये एका महिलेचाही समावेश असून हे सर्व आरोपी मुंबईच्या विविध भागातील रहिवासी आहेत.
पोलिसांनी या प्रकरणी आठ जणांना अटक केली आहे. मात्र मुख्य सूत्रधार बिपिन साहू आणि रॉन उर्फ शादाब अजूनही पोलिसांच्या हाती लागले नाहीयेत. या कॉल सेंटरमधून अमेरिकन नागरिकांना मेसेज पाठवला जायचा. मायक्रोसॉफ्ट किंवा ॲपल कंपनीकडून हा मेसेज असल्याचं भासवून त्यांच्या कम्प्युटरवर नोटिफिकेशन पाठवलं जायचं. तुमच्या कम्प्युटरमध्ये बिघाड झालाय किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये गंभीर व्हायरसनं आक्रमण केल्याचं नोटिफिकेशन पाठवलं जायचं. एका विशिष्ट नंबरवर फोन करायला सांगितला जायचा. बिघाड दुरुस्त करण्यासाठी दोनशे ते दोन हजार डॉलर्सचं गिफ्ट वाउचर्स खरेदी करायला सांगितलं जायचं. डिसेंबर दोन हजार तेवीस पासून गंडा घालण्याचा हा प्रकार सुरू होता. शंभर ते दीडशे अमेरिकन नागरिकांची दोन लाख चाळीस हजार डॉलर्सची फसवणूक झाल्याचं समोर आलंय.
अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीकडून मेसेज आल्याचे भासून त्यांच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी cyber police station Nashik police आयुक्तालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. यामध्ये सात आरोपी असून त्यांनी जवळपास गेल्या दोन वर्षात दोन लाख चाळीस हजार डॉलर्सची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
विशेष म्हणजे हे कॉल सेंटर ज्या बंगल्यामध्ये सुरू होते त्या बंगला मालकाला या संदर्भात कुठलीही कल्पना नव्हती. बूट आणि सँडलचा माल ठेवायचा आहे असं सांगून वर्षभरापूर्वी हा बंगला भाड्यानं घेण्यात आला होता. अमेरिकन नागरिकांना गंडा घालणारं हे रॅकेट कुठपर्यंत पोहोचलंय आणि आणखी किती जणांना गंडा घालण्यात आलाय याचा पोलीस तपास करतायत. Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.